नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव, माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला वांग्याचं भरीत कसं करायचं ते दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी दोन मोठे वांगे घेतले आहे बघा, याला स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये असे काप करायचे, असे खाचे करून घ्यायचे, म्हणजे शिजताना ते व्यवस्थित शिजले जातात. दोन्ही वांग्यांना असं करून घेते. हे बघा, आता याला थोडं तेल लावून घेऊया, जास्त नाही, थोडंच लावायचं. आता आपण हे भाजून घेऊया. आता वांगे आपण कमी फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे. एकदम कमी फ्लेमवरती भाजा म्हणजे हे व्यवस्थित आतपर्यंत भाजले जातील. इथे बघा आपले वांगे व्यवस्थित छान भाजले गेले आहे बघा. हे आता यांना आपण झाकून ठेवून देऊया. गरम गरम झाकून द्यायचं म्हणजे याची साल निघायला सोपे होतात. आता आपण टमाटर भाजून घेऊ. इथे मी हे दोन टमाटर भाजायला ठेवले आहे, याला पण छान आपण भाजून घेऊ. कमी फ्लेमवरच भाजायचे म्हणजे हे छान आतपर्यंत भाजले जातात. आता यालाही आपण भाजून देऊ. आता टमाटर सोबत आपण ह्या मिरच्या पण हिरव्या मिरच्या भाजून घेऊ. ह्या पण याच्यासोबत होतात. आता इथे आपले टमाटर आणि मिरची व्यवस्थित भाजले गेले बघा. आता आपण बंद करून देऊ आणि याला काढून घेऊया. इथे आपण वांग्याचे साल काढून घेऊया. हे बघा किती सोपी याच्याने त्याचे साल निघत आहेत. पुन्हा आपण साल काढून घेऊ आणि टमाटरचे पण साल काढून घेऊया. जेवढं शक्य होईल तेवढं काढून घ्यायचं आणि मग पाण्याने धुवू शकतो याला. यातला जो हे काळपटपणा आहे हा निघून जातो. आता आपण याचे देठ पण कट करून घेऊया.
जर तुम्हाला टाकायची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी काढून टाकते. यांना असं मॅश करून घेऊ, सगळं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं, म्हणजे हे सगळं एकजीव होतं. सेम टमाटर पण आपण त्याच पद्धतीने मॅश करून घ्यायचे. याला पण असं छान एकजीव करून घ्यायचं. ह्या मिरच्या पण या कुच करून घ्यायच्या. याला असं आदड दादडच ठेवायचं, याने स्वाद खूप छान येतो. हाताने करू शकता तुम्ही. याला असं छान मॅश करून घ्यायचं. आता आपण याला फोडणी करून घेऊया. एका पॅनमध्ये मी तेल तापवून घेतलं आहे. तेल व्यवस्थित झालं की याच्यात मोहरी आणि जिरे चांगलं होऊ द्यायचं. जिरे मोहरी व्यवस्थित झालं की याच्यात ठेचलेला लसूण टाकायचा. याला पण छान परतून घ्यायचं. एकदम मस्त ही पटकन होणारी रेसिपी आणि स्वादिष्ट. आता लसूण छान परतून घेऊया. हा थोडासा लालसर असा परतायचा आपण, म्हणजे हा खायला खूप छान लागतो. यात याचा कच्चेपणा पण जातो आणि सोनेरी रंगावर परतला की हा मस्त छान क्रिस्पी होतो. लसूण व्यवस्थित झालं की आपण कांदे टाकून घेऊया. आता याला पण छान परतून घेऊया. आता कांदा छान व्यवस्थित होऊ द्यायचा. याचा थोडासा गोल्डन होतपर्यंत कांदा पण आपण परतून घेऊ, म्हणजे हा छान क्रिस्पी लागतो. कांदा व्यवस्थित झाला की आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. हळद टाकून घेऊया आणि थोडीशी ही लाल तिखट. मी मिरच्या वापरल्या आहेत, तर तुम्हाला किती झणझणीत पाहिजे त्यानुसार तुम्ही तिखट वापरू शकता. आणि ह्या टमाटर आणि मिरचीचं पेस्ट टाकायचं आपण. सगळ्यात आधी याचं टाकायचं.
थोडंसं व्यवस्थित शिजू देऊ आणि मग आपण वांग टाकू. इथे टमाटर व्यवस्थित झालं की आता याच्यात आपण हा आपलं वांग टाकून घेऊ. आता याला छान आपण मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. छान मस्त आता मिक्स झालं आहे. आता याला एक वाफ काढून घेऊया आणि मग आपलं भरीत रेडी आहे. बघा इथे आपण पाहू, बघा आपलं भरीत छान झालेलं आहे. आता याच्यावरती मस्त आपण कोथिंबीर टाकून घेऊया. त्याला छान मिक्स करू. बघा किती चटपटीत आणि मस्त आपलं भरीत रेडी आहे. आता याला भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. इथे आपलं भरीत रेडी आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्त राहा आणि मस्त खा. Thank you.